ते भगवान परमात्म्याचं नामस्मरण आहे. महाराज म्हटले नामसंकीर्तन साधन पै सोपे.
साधन पै सोपे.
जळतील पापी जन्मांतरीच्या अनंत जन्माचं पाप घालवण्याची पावर शक्ती जर कशामध्ये असेल तर ती भगवान परमात्म्याच्या नामस्मरणामध्ये आहे. म्हणून काय कर म्हटले महाराज, हा भवसागर, हा संसार सागर जर तुला तरून जायचा असेल ना, महाराज म्हटले मग हा संसार काय एवढा वाईट आहे का बाबा, संसार सागर तरून जायला? आम्ही तर रात्रीचा दिवस दिवसाची रात्र त्यासाठीच चालू आहे. त्याचं कारण आहे महाराज म्हटले जीवनामध्ये दुःखाला सुरुवात जर कुठून होत असेल तर ती प्रपंचापासून होते. आपण सगळे दुःखी काय? आपण सगळे प्रपंचिक आहे म्हणूनच दुःखी आहे महाराज. इथं आल्यानंतर आपल्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं आता घरात धन आहे, द्रव्य आहे, संपत्ती आहे, वैभव आहे, चांगली घरं आहे, दारं आहेत, घरात धन आहे, द्रव्य आहे, आणि महाराज मुलं आहेत, सुना आहे, नातू आहे, पंतू आहे, सगळं काही आहे, पण समाधानच नाही. आपले चेहरे पाहिल्यानंतर असं वाटतं कीर्तन करूच नाही, गुलाल वाहाव, फुलं वाहाव, श्रद्धांजली अर्पण करून निघून जावं. घरात धन आहे, द्रव्य आहे, संपत्ती आहे, सगळं महाराज, पत्नी आहे, मुलं आहे, एवढं सगळं असल्यानंतर आता काय कमी आहे? फक्त समाधान नावाची वस्तू आपल्याकडे नाही. आणि ते समाधान काय कुठं बाजारात मिळत नाही गड्या. त्याकरता असावं लागतं ज्ञान. सार काय, असार काय, चांगलं काय, वाईट काय, हित कशात आहे, अहित काय आहे, याचा जाणीव असावी लागते. मुळात बघा, संन्यासी कधी आपल्याला दुःखी दिसला का? संन्यासी त्याला काही टेन्शनच नाही ना महाराज. मुळात जीवनामध्ये दुःखाला सुरुवात कुठून होते? प्रपंचापासून होते. संसार दुःख मूळ, दुःखाचं मूळच संसार आहे महाराज. आता लग्नच केलं नाही म्हणल्यानंतर काही टेन्शन आहे का? लग्नच नाही म्हणल्यानंतर या अवदसा येत नाही. मग संक्रांत आली काय आणि दिवाळी गेली काय, टेन्शन आहे का? सगळे दिवस सारखेच ना बाबा. बरं, पत्नीच नाही म्हटल्यानंतर मुलं होणार नाही. आता ते अवलाद आजारी पडत नाही, त्याला गणवेश घ्यायची गरज नाही, त्याला शाळेत ऍडमिशन घ्यायची गरज नाही, त्याचं डोनेशन भरायची गरज नाही, त्याला कपडे घ्यायची गरज नाही, दवाखान्यात न्यायची, त्याला टेन्शनच नाही ना महाराज. ते चांगल्या मार्कानं पास होतं का, ते कसं निघतं याचंही टेन्शन नाही, त्याचं लग्न होतंय का याचाही ताण नाही. आता तर एवढं अवघड झालंय महाराज. मला एक जण येताना काय म्हणलं, अय महाराज, मी म्हणलं काय आज कुठे खेळ खेळ आहे का? मी म्हटलं बा आपल्या बदनापूर तालुक्यात आहे. ते म्हणलं महाराज
35 वर्षाचं पोर झालंय, आपण घरी जाऊ अंगावर धावूनच येत आहे. मी म्हणलं काय झालं? ते म्हणलं महाराज त्याचं लग्नच होईना. मी म्हणलं का म्हणून होत नाही? 100 एकर जमीन आहे आणि 2-4-5 गाड्या आहेत, 10-20 नोकर चाकर आहे, भला मोठा बंगला आहे, आणि लग्न व्हायला काय हरकत आहे? ते म्हणलं महाराज पाहुणे येतात, शेती पाहतेत, बंगला पाहतेत, सगळं पाहतेत, आणि मुलाला विचारते किती शिकले, ते अवलाद म्हणले महाराज शिकलीच नाही. ते म्हणतं लावा शैन घ्या सही. पाहुणे विचार करतात गाडी आहे, बंगला आहे, 5-50 एकर जमीन आहे, पण.